Audio Jungle. Audio Jungle.
भंडारी समाज संस्था वसईच्या सर्व सभासदांचं सर्वप्रथम खूप खूप हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची गेली असेल अशी मी आशा बाळगतो. आणि आज अति महत्त्वाचा आणि प्रोत्साहन देण्यासाठी आणि जे आपली मुलं पुढे जाण्यासाठी आपण एक व्यासपीठ तयार केलेलं आहे आणि हे व्यासपीठ म्हणजे आज प्रथमच भंडारी समाजाच्या वतीने आपण कॅरमची स्पर्धा परीक्षा स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि या स्पर्धेमध्ये अनेक म्हणजे छोट्या मुलापासून वयोवृद्धांपर्यंत भाग घेतलेला ही अभिमानास्पद आणि कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करताना आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय जयवंत रुमडे दादा त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आपल्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत म्हणजे आपले बांदुडेकर सर, त्याचबरोबर आमचे महाकाळ पेडणेकर साहेब आणि बोलेकर साहेबांना विनंती करेन त्यांनी पण पुढे येऊन आपण दीप प्र प्रज्वलन करून घेऊ आणि सर्व प्रतिमांना शिवाजी महाराजांना आपले संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष आहे कैलासवासी संतोषदादा टेंबुलकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून, त्याचबरोबर भागोजी कीर जे मॅनेजमेंट गुरु आहेत या सर्वांना आपले कार्याध्यक्ष सरचिटणीस यांना पण विनंती करतो त्यांनी पुढे यावं. या साहेब, सर्वांनी या, सर्वांची नावं घ्यायची राहिली असेल तरी या. बरोबर काका या.
नाही, तुमच्या
तुम्ही तुम्ही
मोठी माणसं होती, आम्ही लहान होतो.
संसुकर साहेब या, संसुकर साहेब, हो संसुकर साहेब, हो संसुकर साहेब या.
बरं.
हम्म, जरी झालं माझे.
या.
नाही, नाही, मागे करू.
मागे करू.
चेतन चेतन एक बांदोडकर साहेब घ्या.
ते मागचं
बांदोडकर साहेब या.
अगरबत्ती घ्या ना एका नाही नंतर हार घाला एक.
करा करा.
या या.
या, एक हार घ्या.
नाही, आपले लोक आहेत ना, आपली
नाही नाही, तुम्ही
आपलेच आहे, आपलेच आहे.
मंडळी आहे ना.
पण तुम्ही पण या हो, आपलेच आहेत सर्व ना, या हो या.
नाही, सगळे आम्ही पण आहोत.
हो चेतन साहेब, शिवाजी महाराजांना हे करा
बांदिवडेकर सरांना ते शिवाजी महाराज ना.
या. तुम्ही या या.
ये ये इकडे ये.
आहे आहे
व्हिडिओ.
जरा फोटोला इथं उभा करा.
त्या बांदिवडेकर सर ये पुढे.
उभा
बाहेर.
खाली.
हो हो या या.
नाही घेतलं. पटकन करा, गावाला उठत
सावकाश सावकाश बाबू हात लावा.
जरा इकडे होऊ दे.
किस पेडणेकर फुलं घ्या.
परीक्षक आहेत त्यांना मी विनंती करतो त्यांनी व्यासपीठाजवळ यावं.
आशिष बागकर.
आशिक बापकर
यांना उचलायला पाहिजे ना.
किसन थोडक्यात ओळख करून घे ना.
त्यांचं पण आपल्या संस्थेच्या वतीने मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. ही जी कॅरम स्पर्धा ही स्पर्धा आहेच, परंतु आपणच सर्व बांधव आहोत, त्यामुळे छोटी मोठी कुठची चुका असताना किंवा परीक्षकांवरती कुठचाही अपेक्षा न घेताना, कारण जो त्यांनी जो दिलेला निर्णय योग्य असेल आणि तोच निर्णय मानून आपल्याला पुढे ही जर कॅरम स्पर्धा तुम्ही जर यशस्वी केलीत तर यापुढे चांगल्या प्रकारचे असे का स्पर्धा आपण आयोजन करू शकतो आणि आपण पुढे जाऊ शकतो. आणि सर्वांच्या वतीने एक आनंदाची गोष्ट तुम्हाला आणखी एक सांगतो की आपल्या या वसई तालुक्याच्या मंडळाचं अखंड नुसतं महाराष्ट्र नाही तर भारतभर चांगल्या प्रकारचं काम चालू आहे असं मी म्हणेन. कारण तुमच्या वतीने आपल्याला अखिल भारतीय भंडारी समाजाच्या वतीने आपल्या संस्थेचे एक पदाधिकारी म्हणून उपाध्यक्षपदाचं आणि प्रसिद्ध प्रमुखचं काम माझ्याकडे आलेलं आहे. त्यामुळे पूर्ण अखंड आपल्याला चार पाच राज्य आता तेवीस तालुक्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि जिथे जिथे आपला भंडारी बांधव आहे तिथपर्यंत आपण पोहोचणार आहोत. त्या पद्धतीने आपल्या मिटिंगी मुंबईला पण आता सुरू झालेल्या आहेत. तर प्रामुख्याने आपल्या वसई तालुक्याचं चांगल्या प्रकारचं नाव सर्व जागेत भंडारी समाजाला एक उदाहरण म्हणून दिलं जातं की आपण भूतपूर्व आहोत, आपण प्रत्येक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतो आणि आमच्याकडचे जे नवतरुण आणि सर्वच ज्येष्ठ जे आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते नवतरुणांना लाजवतील अशा प्रकारचं चांगलं काम करतात. असं सगळ्या जागेवर पोहोचलेला जो संदेश आहे तो सार्थक ठरावा असेच आई जीवदानीचे आपल्याला आशीर्वाद लाभावे अशी एक आज प्रार्थना करतो. आणि या स्पर्धेला अध्यक्ष दोन शब्द बोलतील, शुभेच्छा देतील आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया.
जय भंडारी. मी आज काय काय बोलणार नाही, भाषण करायला आलेलो नाही. आपण सगळे एकत्र यावं, चांगल्या तऱ्हेने आपलं भंडारी मंडळ सक्षम करावं. नवतरुण जास्तीत जास्त आपल्या भंडारी मंडळात येऊन जे ओलम साहेबांनी सांगितलं, दादरला आपल्या मंडळाचा भला मोठा सत्कार झाला, ओलम साहेबांना उपाध्यक्ष केलं. का केलं तर तुमच्या जीवावरती केलेलं आहे. जर तिथे जर सत्कार भंडारी मंडळाच्या वतीने मला माझा केला तो तुमचा सत्कार होता. तर तुम्ही पुढे येऊन चांगल्या तऱ्हेने काम करावं. आज ही स्पर्धा किसन चेतन बोवलेकर यांनी पुढाकार घेतला.
आम्ही आडेवेडे न घेता क्रिकेट खेळ खेळताना असो किंवा कॅरम स्पर्धा असो, आपले पेडणेकर साहेब, किसन दोघे पण आलेत. आपल्याला हा एक उपक्रम राबवायचा आहे, तरुण मुलं एकत्र येणार आहेत. त्याचबरोबर आमच्यासारखे पण चांगले तरुण, आज मी चौसष्टावी पार केलेली आहे, पण माझं पण नाव का दिलं, मीच नसेल तर तो कोणतरी म्हणे रुमण्यांचंच नाव नाही, म्हणून मी पण माझं नाव दिलेलं आहे. मला काय आता कॅरम चालवता येत नाही, तरी तुमच्याबरोबर तुमची हौस ती माझी हौस या हिशोबाने मी भंडारी समाजात आलेलो आहे. आपले कॅप्टन आलेले आहेत बघा, रेल्वेचे इंजिन चालवणारे आणि धडाडीचे आपले भंडारी समाजाचे पहिल्यापासूनचे कार्यकर्ते, अशी सगळी मंडळी आपल्याबरोबर आहेत. तर तुम्ही तरुणांनी जास्तीत जास्त तुमचे मित्रपरिवार भंडारी मंडळात असलेला आपल्या परि या परिवाराला जोडावा, त्यांच्या जास्तीत जास्त आपण बोलेकरांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम करू असं मला वाटतं. एवढं बोलून थांबतो. जय भंडारी.
परीक्षांना काय सूचना
थोडक्यात मी आपल्या परीक्षकांची ओळख करून देतो. पंच जे आहेत ते आपले आशिष भापकर, खास डोंबिवलीवरून आपल्याकरता आलेले आहेत एका फोनवर. तुम्ही त्याबद्दल जरा आपली माहिती द्यावी.
नमस्कार, माझं नाव आशिष आनंद बागकर. मी मूळचा वेंगुर्ल्याचा आहे.
माझं गावलंच असा.
हां. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांदिवडेकर सर्वांना माहितीच आहे, मी ऑल इंडिया कॅरम फेडरेशनतर्फे आंतरराष्ट्रीय पंच म्हणून सध्या काम करतो. आतापर्यंत एकूण बावीस नॅशनल स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे, तीन राज जागतिक पातळीवर स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. आणि कमर्शियल मिनिस्टर तुम्ही जी ट्रॉफी बघताय कॅरम लीगवर, तर त्या स्पर्धेची पहिली ट्रॉफी ही माझ्या संघाने जिंकली. इतिहास फार मोठा आहे, पण माझं म्हणणं एवढंच आहे, जे काय तुम्ही कराल ते आपल्या समाजासाठी करा. तुम्ही त्यासाठी माझ्याकडून जेवढं योगदान माझ्या शक्य असेल ते मी करीन, एवढंच मी अपेक्षा करतो.
धन्यवाद. सुरुवात करूया.
सुरुवात करूया. धन्यवाद सर्वांचे आभार.
या
फ्लॅग आहे ना?
बस ना, झाला फोटो.
तो एक सेट खेळवला जातो आणि तीन सेटमध्ये जो दोन सेट जिंकतो तो विनर असतो. तर आपल्याला स्पर्धा एका दिवस आटपायची आणि तीन ग्रुपमध्ये इव्हेंट आहे. तर सहा बोर्डचा एक सेट होईल, नंतर तो एक सेट वीस मिनिटात पूर्ण करायचा. ठीक आहे. एक सेट वीस मिनिटात.
काय प्रॉब्लेम आहे का? कसं आहे, मला तुमची कॅपॅसिटी काय मला माहिती नाही, नाही तर कसं आहे, प्लेअर दिवसभर पण खेळतो, म्हणून ते वीस मिनिटं ठेवलं.
बरोबर. आपल्याला तेवढा वेळ प्रत्यक्षात कोण घेत नाही.
लिहायचं लिहायला काय
पेन पॉईंट लिहून ठेवा, नाव आणि तुम्ही दोघे आहात ना?
हो.
तुम्ही दोघा भावाभावात नाही खेळू शकत आहात.
व्यासपीठावरती बोलवतो आपले अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सरचिटणीस आणि बांदोडेकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यावं. आणि आमचे खजिनदार या एका साईडला. सर्वांनी फार उत्कृष्ट असा आजचा हा कार्यक्रम, कॅरम स्पर्धा आपण आयोजित केले आणि ते चांगल्या प्रकारचे पार पण पडले.
मोरस्कर ताई, मोरस्कर.
ताई या ना. खेळ हा प्रत्येक खेळ असतो आणि त्या खेळामध्ये जसं सुनील गावस्कर असं म्हणत होते, या दुनियेमध्ये थांबायला वेळ कोणाला, हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, हुकला तो संपला. आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ते कॅरम्स असो, बुद्धिबळ असो, क्रिकेट असो, काही असो, की आपण त्या क्षेत्रामध्ये ते धैर्य गाठण्यासाठी आपण जो प्रयत्न करत असतो तो आजची पहिलं पाऊल आपण जे उचललं होतं भंडारी समाजाच्या वतीने आपण क्रिकेटकडे वळलो, क्रिकेटमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं आणि टेनिससाठी पण आपल्या भंडारी समाजाच्या एका मुलाचं एक नाशिकमध्ये मला वाटतं काहीतरी निवड झाली होती. त्याचप्रमाणे आज कॅरम स्पर्धा पण चांगल्या प्रकारचे आज इथे आपण खेळलो गेलो. विशेष म्हणजे त्याच्यापेक्षा फार आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्याला जे पंच सर्व लाभले होते ते नॅशनल लेवलला ज्यांनी पंच म्हणून काम पाहिलं होतं असे आपले सर्व पंच आज इथे लाभले आहेत. सर्वप्रथम मी आपल्या वेळात वेळ काढून आपले अध्यक्ष या कार्यक्रमाला उपस्थित राहिले तर त्यां त्यांचं प्रथम आपण स्वागत करूया. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन, श्रीफळ पण द्या. मी उदय महाकाळ साहेब,
खाली घ्या.
अमित पेडणेकर साहेब, तुम्ही त्यांचं स्वागत करावं.
त्यानंतर आपले कार्याध्यक्ष सुभाष पडवळ साहेबांचं स्वागत करतील. माकड आले का? नाही ना?
अहो माकडा.
माकड साहेब या, स्वागत करा. शाल पाहिजे. त्याचबरोबर आपले सरचिटणीस संतुरकर साहेबांचं शिरोडकर साहेबांनी स्वागत करावं. शिरोडकर साहेब स्वागत करा. मोलाचं आजचं जे सहकार्य लाभलं आणि ही सर्व वास्तूमध्ये उपलब्ध करून देण्यासाठी आजच्या या स्पर्धेसाठी जे चांगल्या प्रकारचं सहकार्य आणि उत्कृष्ट ह्यापुढेही सहकार्य करतील असे आमचे बांदिवडेकर स्वागत पेडणेकर साहेब तुम्हीच करा. त्याचबरोबर त्यांना एक स्वीट पण द्या, स्वीट.
चाळीस वर्ष हे कॅरममध्ये सेवा देतात. चाळीस वर्ष यंगस्टर.
हा एक आनंदाची गोष्ट आहे. जसं तुमचं आमच्या वयाच्या लेवलप्रमाणे चाळीस वर्ष ह्या कॅरम मध्ये जी सेवा देत आहे ती फार मोलाचं आहे. कारण त्यांच्या हाताकडून असे किती अनेक स्पर्धक गेले असतील आणि त्यांनी स्वतः पाहिले असतील ते सांगू शकतात. काय बोलाल का साहेब? त्याचबरोबर आपल्या महिला त्या ज्या आहेत आजच्या ताई मोरजकर ताई आपल्या विवाह मंडळाची जबाबदारी पार पाडत असतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित राहतात. तर त्यांचा सत्कार एक आनंद योग आहे का तर गळ्यात परत एकदा शाल घालण्याचं त्यांच्या मिस्टरांची विनंती करेन, त्यांनीच यायचं आणि शाल घालायची. एक आनंद आहे आज दिवाळीचा. पाडवा तर झालाच असेल नक्कीच या. खजिनदार आमचे खजिनदार जरी जबाबदारी जे पार पडत असतात, डोर्लेकर साहेब या या, तुमचा सत्कार आम्ही अजून तयार करू अशी अपेक्षा आहे की उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो. चांगल्या प्रकारचं काम लक्षात ठेवा. अध्यक्ष, सेक्रेटरी, सचिव सगळेच काम करत असतात, पण खजिनदाराचा डोलारा असतो तो पडद्यामागे एक फार मोठा कलाकार असतो. काम करतो. त्यामुळे बघा, शरीरयष्टी मजबूत, उंची मजबूत आणि असा एक धडपडा कार्यकर्ता तुमच्यासमोर उभा केलेला आहे. नवतरुणाने त्याचं सादर करावा आणि तुम्ही पुढे जावा. आता आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मी तुम्हाला मगाच बोललो की सर्व तसे लाभलेले आहेत, पण ही कार्यक्रमाची धुरा आणि आज स्पर्धेचं पूर्ण श्रेय जातं ते आपले परीक्षकांना, जे डोंबिवलीवरून वेळात वेळ काढून आपल्यासाठी उपलब्ध झालेले असे आशिष बावकर सॉरी बापकर हे अनेक स्पर्धेंना मार्गदर्शन पण करत असतील आणि त्याचबरोबर त्याने परीक्षक म्हणून जे चांगले मोलाचं काम केले नॅशनल लेवलला आणि त्यांचे आशीर्वाद आमच्या आज भंडारी समाजाच्या सर्व जे स्पर्धकांच्यावरती लाभलेले आहेत, तर त्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. असंच आम्हाला प्रत्येक वेळी सहकार्य करावं अशी विनंती करतो.
इंटरनॅशनल लेवलला पण
इंटरनॅशनल लेवलची व्यक्ती आज आपल्यापर्यंत इथे पोहोचलेले आहेत आणि आपल्याला मार्गदर्शन पण करतील ते आणि यापुढे स्पर्धकांना मोलाचं सहकार्य पण करतील. मी अशी विनंती करतो. साहेब या आता एका एकाने या कोणीतरी त्यांचा सत्कार करावा चांगला.
अमरे साहेब.
या साहेब या. म्हणजे साहेब दोन शब्द आमच्या स्पर्धकांना मार्गदर्शन.
एवढंच सांगू इच्छितो, ज्यांना खरोखर यामध्ये पुढे यायचं असेल तर या स्पर्धेमधून काही प्लेयर्सना सरकारी तसेच प्रायव्हेट नोकरी पण मिळते. कोणाला जर करिअर करायचं असेल, बांधवडकर सर इथे आहेतच, जे स्वतः इथं मागील अडतीस वर्ष ते चालवत आहेत, तर प्रत्येकाने त्याचा यूज करावा. आमच्या वेळेला कॅरमला कोणी हात लावायला पण देत नव्हता. तुम्हाला संधी आहे की तुम्हाला डायरेक्ट कॅरमवर बस खेळायला बसायला मिळतं. तर या संधीचा सगळ्यांनी उपयोग करून घ्या. याच्या व्यतिरिक्त आणि जर काही ॲडिशनल गोष्टी पाहिजे असतील, काही मार्गदर्शन लागलं असेल, तुम्ही यांना भेटा, मला संपर्क करा, मी तुमच्यासाठी सदैव अवेलेबल आहे.
Thank you नक्कीच सर. त्यानंतर दुबई रिटर्न आपले सुरेश दळवी जे इथे अवेलेबल झाले आणि चांगल्या प्रकारचं त्याने पंचगिरी केलेली आहे आणि गेली पस्तीस वर्ष ते इथे खेळत आहे. तर साहेब या, दळवी साहेब तुम्ही पण पुढे यावं. चांगला त्यांचा सत्कार करा पहिला. दृष्ट्या सगळ्या गोष्टीत जा आणि मोलाचं सहकार्य प्रत्येक व्यक्ती फुल नाही फुलाच्या पाकळी देत असतो. आजच्या या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारचं मोलाचं सहकार्य हे साईनाथ पेडणेकरांकडून झालेलं आहे आणि साईनाथ पेडणेकर हे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच रिंगणामध्ये आपला एक भंडारी समाजाचा उमेदवार म्हणून असणार आहे. तर सर्वांनी सहकार्य पेडणेकर साहेब, आम्ही तुमची लवकरच मुलाखत घेऊ, कारण तुम्ही उमेदवार आहेत असं नक्कीच. आम्ही कुठचाही भंडारी समाजाच्या वतीने पक्ष बघणार नाही. आमचा तो उमेदवार आहे आणि तो निवडून येण्यासाठी रात्र दिवसभर मेहनत घेऊ, हे आम्ही गवाही तुम्हाला नक्कीच देतो. त्यांचा सत्कार करतील आता कोण आहेत?
शांताराम खोत.
शांताराम खोत या
शांताराम खोत.
काका या. Thank you साहेब. काय बोलणार का दोन शब्द?
धन्यवाद सर. तुम्ही असा नाही सत्कार करत राहणार, मी तुमच्या मागे उभे राहणार आहे.
धन्यवाद.
याप्रमाणे आपण सर्वांचे सत्कार केले, पण प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आज जे मला जे काही प्राईज मिळाले तेवढं लवकरात लवकर मिळावं आणि स्टेटसला कधी ठेवतो. म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा चातक पक्षासारखा एक पाण्याच्या थेंबाची वाट बघत असतो. आता पाण्यात थेंब पाऊस कधी पण पडतो, त्यामुळे आता काही सांगता येत नाही. पण ही वस्तुस्थिती निर्माण झाली आहे, प्रत्येकाला आतुरतेने वाट बघताय. फार उत्कृष्ट ही आजची स्पर्धा झाली आणि प्रत्येकाने मोलाचं सहकार्य दिलं. ज्या लोकांनी नावं दिली होती ती काही व्यत्ययामुळे येऊ पण शकले नाही, त्यांचे पण आभार व्यक्त करतो. आमच्या आयोजनाचे
साहेब, एक सत्कार राहिला आहे, जे आपले सचिव स्वतःचा सत्कार स्वतः करत नाही.
नाही नंतर करतो आता काय
नाही नाही, आताच करायचा त्यांच्याबरोबर.
त्यांचा कसं
घ्या ना तुमचं नाव. बालचंद्र होलम यांचा सत्कार आपले चोपडेकर साहेब करतील.
चोपडेकर आहेत,
एकदम मस्त.
तयार करतायत त्यांच्या मुलाला ते.
हो हो, जय भंडारी.
रोशनी आली इथे मुलाला शिकवते.
झालं ना? खरोखर मेन मुद्द्याकडे आपण येऊया. आपण सर्व स्पर्धेमध्ये जे भाग घेतलेले आहेत त्या स्पर्धकांना सर्वप्रथम अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सरचिटणीस यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने उपस्थित व्यासपीठावरती आपण एक प्रशस्तीपत्र पहिलं देऊ. ठीक आहे. नाव किसन पेडणेकर, म्हणजे उत्तेजनार्थ आहेत ना,
हो, सगळी सगळी तीच आहे.
सगळे तेच आहेत ना. किसन पेडणेकर, गौरव पंगेरकर,
घ्या.
अनुज पारकर, पुढे पुढे नाव असतं. गणेश दांडेकर, शुभम पारकर, श्रीकांत हडकर, गेले का? मग त्यांना घेऊन या. सुनील तांडेकर, जय जयवंत रुमडे,
माझं
संतोष घाटे,
तुमचा आपला गेम चांगला आहे.
दत्तात्रय तांडेल,
महेश आहे, महेश.
अरुण आरोंदेकर,
चेतन पुढे बोला ना.
मिलिंद आंबरे,
हे आमच्या धडाडीचे पहिल्यापासूनचे मेंबर भंडारी समाजाचे. एकदम
अजय पारकर, अजय पारकर, विश्राम सुरसुरकर, विश्राम सुरसकर. ठीक आहे, आता हे यांचे पण ट्रॉफ्या तुम्हाला लगेच देऊन टाका, म्हणजे डबल डबल त्यांना यायला नको सर. ठीक आहे का? वेळेचं बंधन आहे सर्वांना. आज रविवार पण बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम आहे.
आणि जिंकलेल्या स्पर्धा कधी पार्टी देणार ते पण आताच कन्फर्म करून टाका. बरोबर ना?
हो नक्कीच
लगेच पार्टी. म्हणजे पुढच्या रविवार जर नावं लिहून ठेवता येते.
नक्की, म्हणजे काय वेळ पण आपल्याला दिला पाहिजे ना सर्वांना. ठीक आहे. उपविजेते जे चौदा ते वीस वयोगटामध्ये आहेत, शुभम ओलम उपविजेते.
फोटो काढू.
हात लावा, हात लावा ना सगळ्यांनी.
सेहेचाळीस एकवीस ते पंचेचाळीस उदय महाकाळ,
तुला दिले
उपविजेते.
ओके, सौजन्य त्यांची
स्पर्धा खेळण्यासाठी भाऊजींचा आणलेला त्यांनी स्ट्रायकर, हे महत्वाचं आहे. तो आशीर्वाद होता.
हा.
विष्णू मोरजकर. त्यांची पण साईज आहे. अजून एक कोणाचं राहिलं आहे? अजून एक कोणाचं राहिलं का?
काही कोण आहे?
महेश तांडेल प्रथम क्रमांक जो आलेला आहे
चेतन तू माहिती आहे चेतन तेच.
हे ये पेडणेकर या तुम्ही द्या.
फाईल माझ्या.
या ज्या ज्या लोकांनी या
या चेतन या दोघांनी
सायन पेडणेकर का
या तुम्ही तिघांनी द्या ना तरी द्या.
त्या तुम्ही पण
दोन प्राईज आहेत ते आपण परीक्षकांकडून देतो. त्याचबरोबर चौदा ते वीस वयोगटामध्ये कौस्तुभ बोर्लेकर, कौस्तुभ परीक्षक साहेब या, भास्कर साहेब आणि अध्यक्ष द्या, सर्वांनी एकत्र द्या, त्यामध्ये
बोले.
ती ट्रॉफी
ट्रॉफी पण द्या.
हॅलो टाळा ट्रॉफी आहे ना
सर्टिफिकेट हेच घेऊया ना,
कोणता व्हिडिओ
फोटो काढण्यासाठी.
नाही काढलेला व्हिडिओ तो असं कोणी
पेडणेकर या.
पेडणेकर आणि आशिष ट्रॉफी.
बापसाने व्हिडिओ काढलेला असा दिसते त्यात की आपण.
आणि सर्वांनाच लागले म्हणजे क्रिकेट असू देत, बरोबर आहे ना, कार्यक्रम असू देत, आपले सांस्कृतिक कार्यक्रम असू देत किंवा कॅरम स्पर्धा असू देत आणि आयोजन पण असू देत, या सगळ्या गोष्टीवरती प्रथम क्रमांकाचे प्राईज जे जात आहे ते आमचे चेतन बोवलेकर. सर्वांना साईराज पेडणेकर आणि आपल्या भास्कर साहेबांच्या वतीने सर्व कमिटीच्या वतीने प्रथम क्रमांकाचं हे पारितोषिक देऊन आज त्यांचा गौरव करण्यात येत आहे. तर सर्वांनी टाळ्यांच्या जोरावर त्यांचं स्वागत करावं.
जय भंडारी.
या व्यासपीठावरती सर्व उपस्थित मान्यवर आणि उपस्थित सर्व आपले भंडारी समाजाचे सर्व बंधू भगिनींचं आपण आज वेळात वेळ काढून ह्या कार्यक्रमासाठी हजेरी लावली आणि दिवाळी सर्वांना सुखाची आणि आनंदाची गेलेली आहे.
एक नारायण खोलून बघ काय. काय बघून दाखवायचं घरातून थोडी व्हिडिओ
तर या सर्वांचं मनापासून अध्यक्ष साहेब काय बोलणार तुम्ही?
आर सी बीने जिंकली तेव्हा बघितलं ना विराट कोहली.
नाही नाही
चला, कारण पहिलं आपण बोललो जाऊ. मनापासून सर्वांचं परत एकदा आभार व्यक्त करतो आणि असेच कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी तुमचे आशीर्वाद प्लस तुम्ही आमच्याबरोबर असावं असं मी तुम्हाला प्रार्थना करतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करतो.
बी सी सी आहे भंडारी आहेस काय?
नाही हे फोटो काढून नाही यांचा.
सगळ्यांच्या स्पर्धकांचा एक एक
कार्यक्रम सगळ्या
नाही पहिले जिंकले त्यांचे.
तिघांचा.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.